लाडकी बहीण योजनेसंदर्भात Supriya Sule यांनी वक्तव्य केलं होतं. त्यानंतर Supriya Sule यांच्या या वक्तव्यानंतर सत्ताधाऱ्यांनी Supriya Sule यांच्यावर टीका केली आहे. लाडकी बहीण योजनेचे खात्यामध्ये पैसे येताच ते लागलीच काढून घ्या, लगेचच काढून घ्या असं Supriya Sule यांनी म्हटलं होतं आणि त्यानंतर सत्ताधाऱ्यांनी Supriya Sule यांना सुनावलंय.
इलेक्शन आलंय, काय अपेक्षा करता तुम्ही? ते माझ्या बहिणींना मी विनंती करते की तुम्ही पटकन ते काढून घ्या बँकेतून, कारण का ते भारतीय जनता पक्षाचे दोन दोन लोक म्हणतायत ते परत घेतील. त्याच्यामुळे माझी सगळ्या महिला भगिनींना ज्यांच्या अकाउंटला पैसे आहेत त्यांना विनंती आहे की काढून घ्या ते पैसे, काय सांगता येत नाही सरकारचं.
बरं ताई, ज्या पद्धतीने सकाळपासून मराठा क्रांती लोक आहेत, निवेदन देत आहेत, मागणी करतायत, भूमिका स्पष्ट करा असं म्हणतायत, काय
ठीक आहे, नाही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
भूमिका स्पष्ट आहे.
चर्चा तर सगळी सविस्तर झाली पाहिजे. आणि इथे एका सशक्त लोकशाहीमध्ये त्यांना मागणी करायचा अधिकार आहे. मला काही अडचण वाटत नाही.
लातूर जिल्ह्यातल्या ज्या दोन जागा आपण पाहता आहात, उदगीर आणि अहमदपूरमध्ये आपण दावा केलाय किंवा तशी तयारी सुरू केली आहे, मग उमेदवार वगैरे काही जाहीर केलेत काही?
दावा असं वगैरे काही केलेला नाही. महाविकास आघाडीचा जो निर्णय असेल, महाविकास आघाडी एकत्र बसून
महायुती सरकारने जाहीर केल्याप्रमाणे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणं सुरू झालंय आणि लगेच बारामतीच्या मोठ्या ताईंची पोटदुखी सुद्धा समोर आली. स्वतः काही करायचं नाही आणि दुसऱ्याने केलेलं बघवत नाही अशी त्यांची अवस्था आहे. बारामतीच्या मोठ्या ताई, तुम्ही आयुष्यभर बोटं मोडत बसा. माझ्या मायमाऊलींनो, या योजनेबाबत त्यांनीच काय पण महाबिघाडीच्या नेत्यांनी अपप्रचार सुरू केलाय.